नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. आता मुलं गेलेले आहे स्कूलमध्ये, त्यांचं सगळ्यांचं आवरून घेतलं आणि आज मला इथे थोडेसे चेंजेस करायचे होते, म्हणून मी अगदी सकाळी सकाळीच इकडे बेडरूममध्ये आली आणि इथे माझं चालू आहे. आता समोर दाखवतेच तुम्हाला की इथे काय चेंजेस करायचे आहे. तर त्याआधी भरपूर अशी थंडी पडत आहे इकडे. तुमच्या इकडे पडत आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि यवतमाळमध्ये भरपूर अशी थंडी पडलेली आहे. आता बरेच दिवस झाले इथे हा ड्रेसिंग ठेवलेला होता, तर हा याच्यामध्ये मी मुलांचे स्कूलचे बुक्ससुद्धा ठेवलेले होते. तर बरेच दिवस झाले चालू होतं माझं की एक स्टडी टेबल घ्यायचा आहे मुलांसाठी, तर त्याच्याचसाठी आता तो काल घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी मला इथे सेटअप करायचा होता, या साईडला मला ठेवायचा होता, म्हणून मी इथे थोडेसे चेंजेस करत आहे. आणि त्यानंतर मग कपड्याच्या घड्या वगैरे बाकी होत्या. आज सकाळी मी इकडचंच आवरायला घेतलं. हे जे ऑर्गनायझर दिसत आहे हे घरीच मी शिवलेलं आहे, मशीन काम पण येते मला. तर छान असं बनवून घेतलेलं आहे. भरपूर असे कपडे त्यामध्ये सेट होतात. आणि इकडचं सुद्धा थोडेसे चेंजेस करायचे होते, म्हणून आता मी कपाटाच्या साईडला इथे ड्रेसिंग लावणार आहे आणि तिथेच मग सामान ठेवणार आहे. आणि तिकडच्या साईडला जी जागा खाली झालेली आहे तर तिथे मी स्टडी टेबल ठेवणार आहे. तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. मी मालती मोहोळ. तर चॅनलवर जे नवीन असतील ते नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मग मी इथे आता ड्रेसिंग क्लीन करून घेते आहे. थोडं धूळ बसलेला होता तर त्याला व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि जो वॉलपेपर दिसत आहे तुम्हाला ड्रेसिंगला तो सुद्धा मी घरीच लावलेला आहे आणि कसा वाटत आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. आता असं सामान हलवायचं असलं की मग घरी कोणी राहत नाही, त्याच्यामुळे मग ते स्वतःच करावं लागतं. आणि काही कपडे होते साईडला, तिथे हँगर आहे, तर ते कपडे मी आता सगळे काढून घेते आहे आणि सगळे कपडे मी घडी करूनच आता साईडच्या रॅकमध्ये ठेवणार आहे. तिथे भरपूर असे कपडे ठेवलेले आहे आणि डेली युजचे कपडे असतात आणि बाकीचे कपाटमध्ये ठेवते. तर इथे आता छान असं सेट झालेलं आहे आपलं ड्रेसिंग. आणि एखाद्या दिवशी आपण असं एक्स्ट्राचं काम काढलं की बाकीच्या कामाला भरपूर असा वेळ होतो. तरी सकाळचं मुलांचं आवरून घेतलं, त्यानंतर इथलंसुद्धा आवरून घेतलं आणि मग लगेच आंघोळ वगैरे करून इथे मी आता स्वयंपाकाला लागले आहे. आणि आज दुपारी डीमार्टलासुद्धा जायचं होतं, म्हणून मग मी इथे आज मला बिट्ट्या बनवायच्या होत्या, म्हणून इथे अशा बिट्ट्या बनवायला ठेवलेल्या. छान आलू वांग्याची भाजी, वरण भात सगळं बनवून घेतलं आणि बिट्ट्याच फक्त बनायच्या होत्या, म्हणजे तळायच्या होत्या, तर इथे मी ठेवलेल्या आहे आणि बाकीचं सगळं आवरून घेतलं. आणि इकडे बघा आता छान असं सेट करून घेतलेलं आहे. इथे स्टडी टेबल ठेवलेला आणि त्यानंतर चेअरसुद्धा घेतलेली होती, तर चेअर पण तिच्या जागेवरती व्यवस्थित ठेवली. आणि कसा वाटत आहे स्टडी टेबल नक्कीच कमेंट करून सांगा. तर हा ऑनलाईन नाही घेतलेला आहे, शॉपमधूनच घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर याची किंमत प्राईस पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. तर आपल्या बजेटमध्येच तो मिळालेला आहे आणि भरपूर बुक्ससुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित बसतात, तर बघू शकता तुम्ही. आणि चेअरसुद्धा खूप छान मिळालेली आहे आणि याला खूप छान अशी ड्रॉवरसुद्धा आहे. तर अशा प्रकारे मग बेडरूम वगैरे पण क्लीन झाली, सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि त्याच्या त्याच्या जागेवर बाकीचं सामानसुद्धा ठेवून घेतलं. आणि इकडे बघा, आता माझी वांग्याची भाजीसुद्धा झालेली आहे आणि आपल्या बिट्ट्यासुद्धा छान झालेल्या आहे. आणि इथे आता मी कट करून घेते आहे आणि कट झाल्यानंतर लगेच मी मस्त अशा लो फ्लेमवर त्याला छान अशा खरपूस तळून घेतलेल्या आहे आणि खूप क्रिस्पी लागत होत्या आजच्या बिट्ट्या. त्यानंतर मग अहोंना गरम गरम मी असं जेवण वाढलं, तर त्यांनी जेवण करायला बसले. त्यानंतर मग बाकीच्या ज्या बिट्ट्या होत्या त्यासुद्धा मस्त अशा मी फ्राय करून घेतल्या आणि खूप टेस्टी झालेल्या होत्या. तर मुलंसुद्धा स्कूलमधून आता येणारच होते, त्यांचासुद्धा वेळ झालेला होता. तर जवळपास आता सगळा स्वयंपाक माझा रेडी झालेला होता. त्यानंतर मग मी सुद्धा जेवण करणार होती मुलं आल्यानंतरच. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर अर्धा तास आराम वगैरे केला. त्यानंतर डीमार्टला आलो आणि इथे मग महिन्याचा जो किराणा असतो तोच आम्ही आता इथे घेत आहे. तर अहोच घेत होते आणि मी शूट केला मग. आणि डीमार्टमध्ये अलाव नसतं तरीसुद्धा इथे शूट घेतलेला आहे. आणि चालू होतं नेमकं काय घ्यायचं काय घ्यायचं असं राहतं नेहमी. आणि एखादी वस्तू अशी राहते की जे नेमकी पाहिजे असली ते विसरल्या जाते आणि जे नको असली ते भरपूर सामान असं घरी आपण घेऊन जातो. कारण डीमार्ट म्हटलं म्हणजे आपल्याला कोणती ना कोणती वस्तू जे नको असली ती सुद्धा आवडते. तर जवळपास आमची शॉपिंग झालेलीच होती आणि काही विसरलो की नाही म्हणून. तर आज सांगते तुम्हाला, हे स्पेशली आज काहीतरी वेगळं घेतलेलं आहे. तर हे शॉवर ऑइल घेतलेलं मी, तर फर्स्ट टाईम घेते आहे, तर यूज करते आणि तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट सांगते. तर मी निव्याचं घेतलेलं आहे. त्यानंतर मग बाकीचंसुद्धा सामान घेऊन घेतलं आणि भरपूर असा वेळसुद्धा झालेला होता, म्हणजे आज सकाळपासून भरपूर कामं होती. आणि त्यानंतर फायनली घरी आलो. आता घरी आल्यानंतरच लगेच आपलं ते सामान लावायला वेळ तर नव्हताच, कारण त्याच्या थोड्या वेळानेच अर्णवला ट्युशनला घेऊन जायचं होतं. तर मी कपडे ड्राय करून ठेवलेले होते. त्यानंतर मग सुमितने कपडे वगैरे अर्णवने सुकायला टाकले आणि बघू शकता इथे वर राहतो, त्यामुळे अशा बॅग्समध्ये खालून किराणा आणलेला आहे भरून. त्यानंतर आता मी जसा वेळ मिळेल तसे सगळं सेटअप करेल. आणि असाच होता माझा आजचा दिवस पूर्ण बिझी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा किती छान असे कपडे सुकायला टाकलेले आहेत. तर माझं हे एक काम मुलांनी केलेलं आज. त्यानंतर सुमित आता ग्राउंडला जात होता, तर त्याचीच तयारी चालू होती. तर भेटू मग नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.